सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे, तर प्रमुख अतिथी म्हणून सैनिकी निदेशक मार्तंड कापगते, हरिचंद्र उसेंडी, पर्यवेक्षक विलास निंबार्ते, चंद्रशेखर भुसारी, जयंता लाडे, शिक्षक भारतीचे जिल्हा कार्यवाहक विनोद किंदर्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र दिन चिरायू हो अशा घोषणा देण्यात आल्या. 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून आणि महाराष्ट्र एकीकरण संघर्ष समितीच्या कार्यातून भाषावार प्रांतरचना करत असताना महाराष्ट्राची निर्मिती झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून उभारलेला महाराष्ट्र स्वराज्यपर्यंत पोहोचावा, स्वराज्य निर्मिती व्हावी असे मनोगत उपस्थितांनी मनोगत व्यक्त केले.